अश्विन कृष्ण द्वादशी म्हणजेच गोवत्स द्वादशी या दिवशी वसुबारस हा सण साजरा केला जातो. वसुबारस याचा अर्थ वसु म्हणजेच द्रव्य किंवा धन, त्यासाठी असलेली बारस म्हणजेच द्वादशी. या दिवसाला गोवत्स द्वादशी असेही म्हणतात. भारताची संस्कृती कृषीप्रधान असल्याने या दिवसाचे महत्त्व विशेष आहे. या दिवशी संध्याकाळी गायीची पाडसासह पूजा करतात. घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे या हेतूनेही या दिवशी सवत्स धेनूची पूजा करण्याची पद्धत आहे. ज्यांच्याकडे घरी गुरे वासरे आहेत त्यांच्याकडे या दिवशी पुरणाचा स्वयंपाक करतात. घरातील सवाष्ण बायका गायीच्या पायावर पाणी घालतात. नंतर हळद कुंकू, फुले, अक्षदा वाहून फुलांची माळ त्यांच्या गळ्यात घालतात. निरंजनाने ओवाळून केळीच्या पानावर पुरणपोळी वगैरे पदार्थ वाढून गायीला खाऊ घालतात. या दिवसापासून अंगणात रांगोळी काढण्यास सुरुवात करतात. पुष्कळ स्त्रियांचा या दिवशी उपवास असतो. या दिवशी गहू, मूग खात नाही. स्त्रिया बाजरीची भाकरी व गवारीच्या शेंगांची भाजी खाऊन उपवास सोडतात. आपल्या मुलाबाळांना चांगले आरोग्य मिळावे व सुख लाभावे म्हणून ही पूजा करतात. दिवाळी खऱ्या अर्थाने सुरू होते ते या दिवसापासूनच. दिवाळीतील उत्साह व आनंद लुटण्यासाठी सारा आसमंत तयार असतो. नवीन खरेदी, फटाके, फराळ, रांगोळ्या, किल्ले यांचा समावेश असणारी दिवाळी प्रत्येक जण आपापल्या परीने एन्जॉय करत असतात. या अशा विशेष सणाची जी पौराणिक कथा आहे ती आज आपण ऐकणार आहोत. एक आटपट नगर होते. तिथे एक कुणब्याची म्हातारी राहत होती. तिला एक सूनही होती. त्यांच्या घरी गाई गुरे होते, ढोरे म्हशी सुद्धा होत्या. गव्हाळी मुगाळी नावाची वासरे होती. एके दिवशी काय झालं, अश्विन मास आला. पहिल्या द्वादशीच्या दिवशी म्हातारी सकाळी उठली, शेतावर जाऊ लागली. सुनेला हाक मारली, मुली मुली इकडे ये. सून आली. काय म्हणून म्हणाली. तशी म्हातारी म्हणाली, मी शेतावर जाते, दुपारी येईन, तू माडीवर जा आणि गव्हाचे मुगाचे दाणे काढ, गव्हाळे मुगाळे शिजवून ठेव असे सांगितले. आपण शेतावर निघून गेली. सून माडीवर गेली आणि तिने गहू मूग काढून ठेवले. परत खाली आली आणि गोठ्यात गेली. गव्हाळी मुगाळी वासरे तिथे उड्या मारत होती. त्यांना तिने ठार मारले, चिरले आणि शिजवून ठेवून सासूची वाट पाहत बसली. दुपार झाली तशी सासू घरी आली. सुनेने पान वाढले. सासूने पाहिले तांबडं मांस दृष्टीस पडले. तिने हे काय म्हणून सुनेला विचारले. सुनेने सर्व हकीकत सांगितली. सासू घाबरली. न समजता चूक घडली म्हणून ती तशीच उठली. देवापाशी जाऊन बसली. तिने प्रार्थना केली, देवा, हा सुनेच्या हातून अपराध घडला, तिला याची क्षमा करा आणि गाई वासरे जिवंत करा.
आणि असे नाही झाल्यास संध्याकाळी मी आपला प्राण देईन असा तिने निश्चय केला. देवापाशी ती बसून राहिली. देवाने तिचा एक निश्चय पाहिला, निष्कपट अंतःकरण देखील पाहिले. पुढे संध्याकाळी गायी आल्या, हंबरडा फोडू लागल्या. तशी देवालाही चिंता पडली. तिचा निश्चय ढळणार नाही असे देवासही वाटले. मग देवाने काय केले की गायीची वासरे जिवंत केली. ती उड्या मारीत मारीत प्यायला गेली. गायीचे हंबरडे बंद झाले. म्हातारीला आनंद झाला, सुनेला आश्चर्य वाटले, तसाच सर्वांना सुद्धा आनंद झाला. नंतर म्हातारीने गाई गोऱ्यांची पूजा केली, स्वयंपाक करून नैवेद्य दाखवला आणि देवाचे आभार मानले. वसुबारसेचा नियम व विधी काय आहे त्यात आपण पाहूयात. या दिवशी गोधनाची पूजा केली जाते. समुद्र मंथनाच्या वेळेस 5 कामधेनू उत्पन्न झाल्या होत्या. त्यापैकी नंदा नामक धेनूस उद्देशून हे व्रत केले जाते. या दिवशी अनेक जन्माच्या कामना पूर्ण व्हाव्यात याकरिता वासरासहित गायीची सुद्धा पूजा केली जाते. भरपूर कृषी उत्पादन व्हावे, आपल्या मुलाबाळांना चांगले आरोग्य मिळावे व सुख लाभावे म्हणून ही पूजा करतात. गाय, ब्राह्मण, वेद, सती, सत्यवादी, निर्लोभी व दानशूर यांना पृथ्वीने धारण केले आहे. ऋषींनी गायीवर प्रेम करण्यास सांगितले. त्यावेळी कदाचित हिंदू हा शब्द प्रचलितही नसेल, म्हणून गायीला केवळ हिंदू धर्माचे प्रतीक मानणे चुकीचे ठरेल. मी मानवतेवर सृष्टीवरही प्रेम करणे हेच गोपूजेतून सांगितले जाते. मोहम्मद पैगंबरही यांनीही कुराणातून गायीच्या निर्दोषत्वाचे व प्रसन्नतेचे वर्णन करून गोपूजा करावी असे सांगितले आहे. वसुबारसेचा सण कसा साजरा करावा? तर ह्या दिवशी संध्याकाळी गाय आणि वासरू यांची पूजा करावी. गायीच्या पायावर पाणी टाकावे. गायीला हळद कुंकू, फुले, अक्षदा वाहून फुलांची माळ घालावी. वासराची अशा रीतीने पूजा करावी. निरंजनाने ओवाळून घ्यावे. गायीच्या अंगाला स्पर्श करावे. गाय वासराला गोडाचा नैवेद्य दाखवावा. नंतर गायीला प्रदक्षिणा घालावी. जवळपास गाय उपलब्ध नसल्यास घरी पाटावर रांगोळीने किंवा तांदळाने गाय वासराचे चित्र रेखावे व त्यांची पूजा करावी. या दिवसाचे काही नियमही आपण पाहूयात. स्त्रिया या दिवशी दिवसभर उपवास करतात. या दिवशी गहू आणि मूग खात नाही. स्त्रिया बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगांची भाजी खाऊन उपवास सोडतात. या दिवशी दूध, दुधाचे पदार्थ, तळलेले पदार्थ खात नाही. या दिवशी तव्यावर बनवलेलेही पदार्थ खात नाही. गायी प्रति कृतज्ञता म्हणून हा सण साजरा केला जातो. स्त्रिया आपल्या मुलाबाळांना चांगल्या आरोग्यासाठी व सुख समृद्धीसाठी ही पूजा करतात. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपल्याला कशी वाटली मला नक्की कमेंट करून कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.